श्री स्वामी समर्थ. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चुकूनसुद्धा महिलांनो, दादांनो, आपल्याला काही चुका करायच्या नाही. काही काम, काही गोष्टी चुकूनसुद्धा आपल्याला आपल्या हातून होऊ द्यायच्या नाही आहेत. या जर चुका आपल्या हातून झाल्या तर त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आपण कधीकधी म्हणतो की बघा, माझ्या बाबतीत असं का घडतं, मी सगळं व्यवस्थित करते पण तरी पण माझ्या बाबतीत असं वाईट गोष्टी का घडतात, दुःख येतात, अडचणी येतात, संकट माझ्या वाटेला काय येतात. तर कधीकधी आपण महत्त्वाच्या शुभ दिवशी काही चुका करून टाकतो आणि मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर बघा, येत्या शनिवारी 22 एप्रिलला आहे chitra poornima. त्या दिवशी हनुमान जन्मोत्सवसुद्धा असतो. तर purnima प्रारंभ पहाटे 3:22 आहे आणि purnima समाप्ती दुसऱ्या दिवशी 13 तारखेला पहाटे 5:52 आहे. purnima तिथी ही 12 तारखेला आहे, त्यामुळे 12 तारखेलाच आपल्याला सत्यनारायण वगैरे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी करणं वर्जित असतं, नाहीतर त्याचे वाईट परिणाम व्यक्तीला भोगावे लागतात. तर या पौर्णिमेचं महत्त्व काय आहे, कुठले उपाय करायचे, कुठल्या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या हे नक्की ऐका. बरेचसे लोक या दिवशी दिवसभर उपवास पाळतात. जे हनुमानांचे भक्त आहेत त्यांना तर या दिवशी अगदी कडक उपवास करत असतात आणि चंद्र पाहिल्यानंतरच ते उपवास सोडतात. याशिवाय या दिवशी हनुमान जयंती असल्यामुळे बरेचसे लोक आपल्याला सुद्धा हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचा मान सन्मान करायचा आहे, हनुमानांना काही महत्त्वाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. ही सगळी माहिती मी तुमच्यासाठी लवकरच आणेन. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. त्यानंतर चंद्र पाहिल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे आणि purnima तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मी भगवान विष्णूंना समर्पित असते. तर त्यामुळे या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर किंवा टाक असेल तर त्या टाकावर आपल्याला kumkumaarchan करायचं आहे. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर महिलांनो आवर्जून kumkumaarchan करा. एकतर श्रीसूक्त म्हणत किंवा नवार्णव मंत्र म्हणत किंवा माता लक्ष्मीचा नमन अष्टक म्हणत तुम्ही kumkumaarchan केलं तर त्यासारखी मोठी सेवा नाही. तुमच्या आयुष्यातल्या आर्थिक, शारीरिक ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्याकरता purnima तिथीला तुम्ही या श्रीयंत्रावर kumkumaarchan आपल्या सगळ्यांना सगळ्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि भरभरून सुख आपल्या आयुष्यामध्ये येत असतं.
तर नक्की करत जा. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये purnima तिथी येते. प्रत्येक महिन्याला तुम्ही या गोष्टी करू शकता. आता पौर्णिमेच्या दिवशी कुठले उपाय केले गेले पाहिजेत? तर बघा, मानसिक शांततेसाठी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला चंद्रोदय झाला की चंद्राला आपल्या दुधामध्ये थोडीशी साखर टाकून चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. म्हणजे चंद्र दिसला की चंद्राकडे बघून आपल्याला दूध आणि साखर जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि मनापासून चंद्रदेवांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शंखाने माता लक्ष्मीचा अभिषेक करायचा आहे आणि माता लक्ष्मीला शंख हा अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे हा उपाय तुम्ही दर पौर्णिमेला करू शकता. यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला खीर अर्पण करायची आहे. कोणतीही खीर तुम्ही अर्पण करू शकता, पण शक्यतो जी भाताची तांदळाची खीर आहे तर ती माता लक्ष्मीला पौर्णिमेच्या दिवशी अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर, आपल्या घरावर प्रसन्न होते. आपलं घर सोडून ती कुठेही जात नाही. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुळशी हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि त्यामुळे आपल्याला आणि भगवान विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळे दररोज जर तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे, पण तुम्ही नाही लावत, विसरतात किंवा तुम्हाला सवय नाही आहे, तर ही सवय करून घ्या. आणि जमत नसेल तर तुम्ही कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीजवळ तुपाचा दिवा संध्याकाळी तुम्हाला लावायचा आहे. यानंतर पिंपळाच्या झाडामध्ये बघा, साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. प्रदक्षिणा मारून पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाची सेवा ही पौर्णिमेच्या दिवशी झालीच पाहिजे. यामुळे आपल्या आयुष्यातले खूप मोठे मोठे संकट जी आहेत तर ती निघून जातात. यानंतर पौर्णिमेच्या दिवशी कुठल्या गोष्टी करू नये हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. भलेही तुम्ही एका साईडला सेवा करत नाही आणि काही उपाय तपायही करत नाही, पौर्णिमेचा सत्यनारायण करत नाही, पण मग काही चुका करू नका. बघा, पौर्णिमेच्या दिवशी कोणाचेही वाईट चिंतू नका, कोणाला वाईट बोलू नका, कोणाशीही भांडू नका, कोणाला अपमानास्पद बोलू नका, घरातल्या मोठ्यांशी वादविवाद करू नका, घरातल्या स्त्रीचा अपमान अजिबात करू नका. तुम्ही कितीही आज मोठे असला तरी त्याचे वाईट परिणाम भोगावेच लागतात. घरातली स्त्री ही माता लक्ष्मीचं स्वरूप असते, तर त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये वादविवाद कटकटी होणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर भविष्यामध्ये याचे मोठे नुकसान भरपाई आपल्याला 100% करावीच लागते.
काहीतरी वाईट दिवस, अगदी बघा दिवस फिरायला कधी वेळ लागत नाही, तर त्यामुळे आपल्याला आपल्या चुकांची शिक्षा याच जन्मामध्ये भोगायची आहे, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्म उत्सव सुद्धा आहे. त्यामुळे चुकूनसुद्धा आपल्याला तामसी करणं, त्यानंतर मद्यपान वगैरे अशा गोष्टींचं सेवन करायचं नाही, कारण या दिवशी हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे मांसाहार वगैरे करणे या गोष्टी टाळल्याच गेल्या पाहिजे, नाहीतर खरंच याचे खूप वाईट परिणाम भोगावे लागतात. मारुतीराय जे आहेत ते सुद्धा नाराज होतात, माता लक्ष्मी नाराज होते आणि मग याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्यतो जास्त वेळ झोपायचं नाहीये. घरामध्ये लहान मुलं, वयस्कर लोकं यांचं आपण समजू शकतो, पण आपल्यासारखे व्यवस्थित असणारे, ठणठणीत असणाऱ्या लोकांनी दुपारी वगैरे झोपू नये. सकाळी लवकर आंघोळ करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सांगितल्याप्रमाणे सेवा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी दान करायला विसरू नका. यथाशक्ती जमेल ते दान करा, पण दान करा. कोणालाही ग्लासभर पाणी द्या. पाणी हे सुद्धा दान आहे, हे सगळ्यात मोठं दान आहे. अन्नदान करा, काहीतरी 5 रुपये 10 रुपये द्या. मी नेहमी सांगत असते, पौर्णिमेच्या दिवशी दान करायलाच पाहिजे. यामुळे पितृंचा सुद्धा भरभरून आशीर्वाद मिळत असतो. तामसी अन्न वगैरे, मद्यपान, मांसाहार वगैरे तर या गोष्टी आपल्याला टाळायच्याच आहेत. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, आपल्या जीवनामध्ये नकारात्मक गोष्टी घालवण्यासाठी घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह असेल तर तो घालवण्यासाठी तुम्हाला घरामध्ये सात्विक अन्न शिजवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचं आहे. घरामध्ये तुम्हाला धूप दीप लावायचा आहे. या गोष्टींमुळे बघा माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. रांगोळी काढा, मुख्य दरवाजावर तुम्ही स्वस्तिक काढा. या छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर खरंच आपल्या घरामध्ये स्वतः आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. आणि पौर्णिमेच्या दिवशी चुकूनसुद्धा तुळशीचे पानं तोडू नका, कारण मी जसं सांगितलं भगवान विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय आहे आणि तुळशी हे माता लक्ष्मीचं रूप आहे. तर त्यामुळे तुळशीची पानं अजिबात तुम्हाला तोडायची नाही आहेत. आणि दररोजसुद्धा संध्याकाळी तुम्ही कधीही तुळशीची पाने तोडू नये, त्यामुळे माता लक्ष्मी खरंच खूप नाराज होते. मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पौर्णिमेच्या रात्री दह्याचे सेवन करू नये, यामुळे चंद्रदोष निर्माण होतो आणि चंद्रदोषामुळे मग आर्थिक नुकसान जे आहे, आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या आयुष्यामध्ये यायला लागतात. आणि असं पण रात्री दही खाल्ल्यामुळे आरोग्य संबंधित सुद्धा ज्या समस्या आहेत तर त्या आपल्याला जाणवायला लागतात, त्या निर्माण होतात.
त्यामुळे दही हे संध्याकाळी शक्यतो खाऊच नये आणि पौर्णिमेच्या दिवशी रात्री अजिबात दही खाऊ नये. तर बघा, अशा या काही गोष्टी आहेत. आपल्याला पौर्णिमेचा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो, माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि ही चैत्र purnima आहे. तर यामुळे या दिवशी हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे. त्यामुळे अगदी आपला दिवस छान सात्विक अन्न खाऊन मन शांत ठेवून कोणाशी भांडण कटकट न करता अगदी तुम्ही जर नकारात्मक विचारांना दूरच ठेवा, जेणेकरून मग त्या दिवसांचा संपूर्ण फायदा होईल. तर बघा, असा हा अगदी साधा सोप्या पद्धतीने हा दिवस साजरा करायचा आहे. या दिवशी काही चुका टाळायच्या आहेत, काही गोष्टी करायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.